खातारा येथील कुणाल भिकाजी पेंदोर यांनी दिनांक 2/7/2024 रोजी महिंद्रा कंपनीचे लाल रंगाचे ट्रॅक्टर क्रमांक MH 29 BLP 5734 हे ट्रॅक्टर गावातीलच अंगणवाडी समोर उभे ठेवले होते. ते कोणीतरी अज्ञात इसमांनी चोरून नेले. याबाबतची लेखी तक्रार वडकी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाले तारखेपासून वडकी पोलिसांनी वडकी स्टेशनच्या हद्दीतील बाहेर जाणाऱ्या सर्व रोडवर सीसीटीव्ही फुटेज, टोल नाके तपासले. आजूबाजूला पोलीस स्टेशनच्या माहिती देऊनही ट्रॅक्टर मिळून येत नव्हता. पोलिसांनी तपासाचे सातत्य राखत प्रयत्न सुरूच ठेवले. तपासाचं एक अँगल म्हणून पोलिसांनी तालुक्यातील वेगवेगळ्या ट्रॅक्टर चालक व त्यांची चौकशी करत असताना मिळालेल्या माहितीनुसार चोरी झालेला ट्रॅक्टर हा एका अर्जपिताकडे असल्याची माहिती मिळताच पोलीस पथक रवाना होऊन आरोपी प्रसाद मारुती नैता या सांगवी पेरका, तालुका राळेगाव हा ट्रॅक्टर मिळून आल्यावर त्या सदर ट्रॅक्टरच्या कागदपत्राची मागणी केली असता त्यांनी उडवडीची उत्तर देऊन दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्याने त्यास पोलिसी विश्वासात घेऊन विचारपूस अंती त्याने सदर ट्रॅक्टर चोरी केल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर गुन्ह्याचा तपास कुमार चिंता पोलीस अधीक्षक, पियुष जगताप अप्पर पोलीस अधीक्षक, रामेश्वर वैजने उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली वडकी पोलीस स्टेशनचे अधिकारी जमादार यांनी केला आहे. दरम्यान सदर आरोपीस अटक करण्यात आली असून 2 दिवस पोलीस कोठडी मिळाली असेल. पुढील तपास वडकी पोलीस स्टेशनचे अंमलदार रमेश आत्रम हे करीत आहेत. Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, राळेगाव.